आपण मराठी रंगभूमी आणि मराठी रंगभूमी व चित्रपट क्षेत्राशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र आपण बघणार आहोत की ललित मराठी रंगभूमी, ललित कला व्यक्तीने किंवा समुदायाने सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी. महाराष्ट्रातील रंगभूमीच्या विकासात 19व्या शतकाचे स्थान महत्त्वाचे आहे. विष्णुदास भावे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांनी सीता स्वयंवर हे रंगभूमीवर आणलेले पहिले नाटक होय. विष्णुदास भावे यांनी लिहिलेल्या नाटकाबरोबरच हलक्या फुलक्या पद्धतीची प्रहसन प्रकारातील नाटके मराठी भूमीवर आली, रंगभूमीवर, आणि त्यामध्ये विनोदी सामाजिक पद्धतीने सामाजिक विषय सादर केले जात. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचे मूकनायक, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचे संगीत मानापमान, राम गणेश गडकरी यांचे एकच पाला ही नाटके रंगभूमीच्या इतिहासात महत्त्वाचे आहेत. मराठी रंगभूमीच्या पडत्या काळात आचार्य अत्रे यांचे साष्टांग नमस्कार, उद्याचा संस्कार, घराबाहेर यासारख्या लोकप्रिय नाटकांनी मराठी रंगभूमीला सावरण्यास मदत केली आणि विविध विषयावरील नाटके व नाट्यप्रकाराच्या आविष्कारामुळे मराठी रंगभूमी समृद्ध झाली. पूर्वी नाटके मोकळ्या पटांगणात होत असत. ब्रिटिशांनी नाट्यगृहे बांधली आणि त्यामुळे मराठी नाटकांचे प्रयोग बंदिस्त नाट्यगृहात होऊ लागले. आता रंगभूमी व चित्रपट क्षेत्राशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. तर रंगभूमी चित्रपट क्षेत्राशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रामध्ये इतिहासाच्या विद्यार्थ्यांमध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. रंगभूमी नेपथ्य, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा इत्यादी तपशील अचूक असण्यासाठी संबंधित ऐतिहासिक काळातील चित्रकला, शिल्पकला, स्थापत्य या विषयांचा सखोल अभ्यास असणाऱ्या जाणकारांना कला दिग्दर्शनाचे नियोजन करता येतो किंवा त्यासाठी सल्लागार म्हणून काम करता येते. संवाद लेखनाच्या प्रक्रियेत लेखक आणि लेखकांचे सल्लागार म्हणून भाषा आणि संस्कृतीच्या इतिहासाच्या जाणकारांची आवश्यकता असते. चित्रपट, तर चित्रपटामध्ये कथेशी संबंधित काळाच्या वातावरण निर्मितीसाठी तसे पात्रांच्या वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा इत्यादींचे नियोजन करण्याचे काम कला दिग्दर्शक करत असतात. आणि या क्षेत्रातही इतिहासाच्या जाणकारांना प्रत्यक्ष कला दिग्दर्शक किंवा कला दिग्दर्शनासाठी सल्लागार म्हणून काम करता येते. आणि चित्रपटाच्या संवाद लेखनासाठी भाषा व संस्कृतीच्या जाणकारांची आवश्यकता असते. तसे कथा, पटकथा लेखक, नृत्य दिग्दर्शक, गीतकार, संगीतकार यांची आवश्यकता असते. आता मराठी रंगभूमीवर जे आता पाहिले विष्णुदास भावे हे मराठी रंगभूमीचे जनक कोण आहे, अशा प्रकारचे प्रश्नही जनरल नॉलेजमध्ये विचारतात किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये विचारतात की मराठी रंगभूमीचे जनक कोणास म्हटले? विष्णुदास भावे. त्यांनी आणलेले पहिले नाटक कोणते? तर सीता स्वयंवर. आणि श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचे नाटक कोणते? तर मूकनायक. आणि कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचे संगीत मानापमान आणि राम गणेश गडकरी यांचे नाटक एकच पाला हे खूप खूप प्रसिद्ध नाटक आहे.